नववर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आहे. या नववर्षाच्या सुरुवातीलाच अनेक शुभ फलदायी योग जुळून आलेले आहेत. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती स्मरण पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपती गणपतीला आवाहन केले जाते. गणपती उपासनांमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. दोन हजार सव्वीस मधील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. त्यामुळे ही संकष्ट चतुर्थी ही विशेष मानली जात आहे. संकट चतुर्थी अंगारक योग येणे अतिशय शुभ मानले जाते. तर ही पहिली अंगारक संकट चतुर्थी कधी आहे, या दिवशी गणपती उपासना कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेवा घेणार आहोत. गणपती हा सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचे मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. आबालवृद्धांचे आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत आहे. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणपतीची शाश्वत कृपा लाभावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रते करतात. त्यापैकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वात महत्त्वाचे व्रत मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. तर दोन हजार सव्वीसमधील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी ही पौष महिन्यामध्ये मंगळवारी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा ही आदिकालापासूनच चालू आहे. तर गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत म्हणून मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो अशी मान्यता पूर्वकालापासून चालत आलेली आहे. तर अंगारक संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मुद्गल पुराणात तसेच गणेश पुराणात याचे संदर्भ देखील आढळून येतात. अमंगळ अशा समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. तर अंगारक चतुर्थी अंगारक संकट चतुर्थीला कोणत्या गोष्टी आपण आवर्जून कराव्यात तर शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन आपण गणपती बाप्पाचे दर्शन घ्यावे. संकष्ट चतुर्थी अंगारक योगात गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल आपण गणपती बाप्पाला वाहावे. मोदकाचा नैवेद्य दाखवावा. परंतु जर काही कारणास्तव आपल्याला मोदक करणे हे शक्य नसतील तर आपण लाडवाचा नैवेद्य देखील गणपती बाप्पाला दाखवू शकतो. लाडू किंवा मोदक नसतील तर आपण गोडाचा मै नैवेद्य जरी दाखवला गणपती बाप्पाला तरीही चालेल. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास ते शुभ लाभदायक ठरू शकते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे हे शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी एकवीस दु दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही. त्यामुळे आपण दुर्वाही गणपती बाप्पाला अर्पण करावे. गणपतीचा ओम ग गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा जितका शक्य असेल तितक्या वेळा म्हणावा. आपल्याला जर शक्य असेल तर गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन, गणपती स्रोत आवर्जून म्हणावे. तर आपण या गोष्टी नक्की पाळाव्यात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओसाठी.